गेल्या दोन दिवसापासून संततधार पडणाऱ्या पावसामुळे खेड शहरातील जगबुडी नदीने रविवारी संध्याकाळी अखेर धोका पातळी ओलांडली. त्यामुळे खेड शहरावरती पुराचं संकट येण्याची टांगती तलवार डोकावत होती. गेल्या आठ दिवसापासून इशारा पातळीच्या वर वाहणाऱ्या जगबुडी नदीने अखेर रविवारी संध्याकाळी धोका पातळी ओलांडली. त्यामुळे शहरातील व्यापाऱ्यांची धावपळ उडाल्याचं चित्र काल रविवारी पाहायला मिळालं. खेड नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि तालुका प्रशासन सज्ज असून जगबुडी नदीच्या पातळीवरती लक्ष ठेवून होते. खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी जगबुडी नदीकिनारी असलेल्या अलसुरे गावाला भेट देऊन पाहणी करत येथील नागरिकांना देखील सुरक्षित हलवायची माहिती सूत्रांकडून उपलब्ध झाली. तसेच संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमला देखील तैनात केलं. त्याचप्रमाणे पुरापासून होणारं नुकसान टाळण्यासाठी शहरातील व्यापाऱ्यांनी आपापल्या दुकानातील साहित्य देखील सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली. आज सोमवारी पावसाने थोडी विश्रांती घेतल्याने पाणी पातळीत घट झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पुन्हा पावसाने जोर धरला तर खेडवासियांवरती पुराचं संकट उद्भवण्याची शक्यता परिसरातील नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.